बनवा बनवी नंतर जमवा जमवी.
हा?
बनवा बनवी नंतर जमवा जमवी.
जमलं म्हणजे सर तुम्हाला.
खूप दिवसांनी
आणि अप्रोप्रिएट आहे नाव ते एकदम, कारण बनवा बनवीत होतं, ती सगळी यंग होती, ही जरा मोठी वेगळ्या पाहिजे होती, ही जरा अं, जास्ती वयाने असलेले, उतार वयात चाललेले माणसं, तर त्या त्या त्यांना सेंट्रल फिगर धरून.
मामा, अनेक वर्षानंतर आजही लोकांच्या मनामध्ये अशी बनवाबनवीची ती प्रेम आहे. ती सगळी कलाकार मंडळी तुम्ही जी घरी जमलेली होती त्या काळात, आता या चित्रपटाला कसं वाव मिळेल किंवा प्रेक्षक कसं बघतील, तुम्हाला काय वाटतं?
मी माझ्या दृष्टिकोनातून आता जे दोन तीन इकडचे प्रयोग झाले त्याच्यात एकंदर लोकांचं बघायचा दृष्टिकोन फारच चांगला आहे, त्यांना हे आवडते. आता अर्थात तुम्ही कसं ते बघून ठरवा. आता तुम्हाला पण माझी खात्री आहे की तुम्हाला पण आवडेल. एक वेगळ्याच तऱ्हेची कॉमेडी आहे, म्हणजे नेहमीसारखी जी असते उछलकूद आणि तसं काही नाही, एक वेगळी सिच्युएशनल कॉमेडी आहे आणि डायलॉग कॉमेडी आहे, पण ती नर्म विनोदी असे डायलॉग आहे, म्हणजे मुद्दाम हसण्यासाठी आणि असं काही नाही असं.
त्या बनवाबनवीशी किती कम्पेअर करून करतील लोक असं वाटतं?
काय म्हणजे असं असं कम्पॅरिझन असं होऊ शकत नाही. तो सब्जेक्ट हा यंग पोरांचा सब्जेक्ट होता, त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेले ते ते होते. हे असं नाही, हे एका उतार वयातल्या दोन व्यक्ती, म्हणजे एक म्हातारा एक म्हातारी, म्हणजे आजोबा आणि आजी यांचं लग्न जमवण्याचा तो हे आहे.
हे टायटलची या चित्रपटाची टायटलची कल्पना आपलीच आहे का कोणाची दुसरी आहे?
जमवाजमवी अशी माझी असूच शकत नाही. माझी कशी असेल?
सर, आता तुम्ही
तर काय भूमिका?
सेटवरती अशा प्रकारची भूमिका करताना कसं वाटलं? म्हणजे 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 एकदा आजी आजोबांचा या वयामध्ये की अशी ही जमवा जमवीचं सेटअप वरती काम चाललं होतं तेव्हा कसं वाटलं?
या वयात.
कसं वाटलं म्हणजे आता माझ्या वयाची आहे म्हणून.
सर, आता तुम्ही
तुम्ही जर मला यंग समजत असेल तर काय हरकत नाही मला.
नाही, आताच आमचा त्याच्याविषयी विषयही झाला की म्हणजे अं, म्हणजे एज एटी
काय सांगाल?
भूमिका काय?
मध्येही म्हणजे प्रेम हे अं,
प्रेम कुठेही सारखंच असतं.
भरू शकतो.
हो, हा ते होऊ शकतं. तर त्याच्यावरतीच आमचं बोलणं चालू होतं, त्याच्यावर काय वाटतं म्हणजे तुम्हाला आजी?
तुमची प्रेरणा बाकीच्यांनी घ्यावी का?
पर्सनली विचार तर सगळ्यांचं सेमच असतं, तसं काही वेगळं नसतं. म्हणजे माझंही तसंच आहे, प्रेम ते करण्याची पद्धतीच असणार आहे आणि कोणाची बदलत असेल तर फक्त त्याच्यामुळे होणारे काहीतरी जे तोटे असतील ते होतील तेवढे.
वय नसतं.
सर, तुम्ही आता
मी वरवर बोलतोय.
तर रोल काय नेमका आपला?
अरे
मी या घर याच्या दोन फॅमिलीची स्टोरी आहे आणि दोन फॅमिली स्टोरीमध्ये एका फॅमिलीचा कमी एक अं, सगळ्यात वयस्क पुरुष म्हणजे आजोबा म्हणून त्यांना हे केलं आणि दुसरी जी फॅमिली आहे त्याची ही आजी, आणि या दोघांचं प्रेम जमतं, ते एक वेगळंच प्रेम आहे.
सर, आता तुम्ही सिरियल मध्ये काम करताय ते
सांगा संपूर्ण स्टोरी.
तर त्यांना ते विसरायच्या आधी विचारायचं आहे. मला माहिती नाही, ओळखतो.
का आम्ही काय इकडे पुणे पुण्यात आता आज येतोय
कम्प्लीटच करून देत नाही तुम्ही.
काय काय म्हणत होता तुम्ही?
नाही, तुम्ही आता सिरियल मध्ये आजोबांची भूमिका करताय, कारण घरोघरी ती पोचली आता सिरियल खूप अशी, म्हणजे तुमचं आजोबांचं जे नाता नातवांविषयीचं प्रेम आहे ते, आणि आता ह्यात तुमची वेगळी भूमिका आहे, मग त्या दोन्हीमध्ये तुम्हाला काय वेगळं वाटतं?
कुठे वेगळी भूमिका? तीच भूमिका आहे माझी.
हो, पण तुम्ही आता इथं ह्याच्यात प्रेमात पडताय ना, म्हणजे लग्नाची भूमिका आहे याच्यात.
का तेच मी म्हणतो ना, प्रेमात पडू शकत नाही म्हातारे. काही काही वर्षांनी सांगा मला.
सर,
वंदनाताई, तुम्ही काय सांगाल?
या प्रेमाबद्दल काय सांगा?
उतारवयात कोणालाही करावं असं वाटेल अशी व्यक्ती जर भेटली तुम्हाला तर ते करायला काय हरकत नाही. जेव्हा माणसाची जो पार्टनर असतो, लाईफ पार्टनर, तो सोडून गेल्यानंतर एक व्हॅक्युम तयार होतो, पोकळी निर्माण होते. ती पोकळी भरून काढणारा कोणतरी मित्र म्हणजे त्यात अगदी बियॉन्ड एक वय झाल्यानंतर तुम्हाला हवी काय असते, साथ, संगत, सोबत, मैत्री. आणि ती जर निखळ मैत्री तुम्हाला कशातून मिळत असेल तर ते दोघांना आनंद देणार, दोघांनाही. आणि हा कुटुंबाला एकत्र करूनच आम्हाला ते करायचं आहे.
आणि काय ती मन जुळ जुळली पाहिजे, बाकी दुसरा कुठलाही प्रेम नाही, मन जुळली पाहिजे एकमेकांची.
सर, जेव्हा आपण कुटुंबा दोन कुटुंबांची कहाणी आहे आणि फार गमतीशीर लिहिली पण आणि उत्तम कास्ट सगळी जमवून आणली, त्यामुळे फार मजा येते सिनेमा बघायला. मी स्वतः काल दुसऱ्यांदा सिनेमा बघितला, पहिल्यापेक्षा मला परत दुसऱ्यांदा बघताना आणखी आवडलं. तर तिसऱ्यांदा तेव्हा हे जे आहे ना, प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला बघण्यासारखं एक अवखळ अशी कॉमेडी, फार छान, खूप वर्षांनी निर्मळ कॉमेडी बघायला.
आणि दोन ते हे त्यातले दोघांचे स्वभाव वेगळे, पण एका ठिकाणी बांधले गेलेले. हा म्हातारा आहे, तो म्हातारा असा नाही येतो, म्हणजे सिक्स्टीज मधले ते, तर त्या तो थोडासा अवघड पुरुष असतो, तो अवघड थोडासा, तर तो त्याप्रमाणे तो आहे. ती बाई म्हणजे थोडी बाईच्या हेर करून ती थोडीशी अशी लाजणारी किंवा जास्त न ओपन होणारी बाई, असे दोन्ही एकत्र कॅरेक्टर्स आहेत. त्यामुळे त्यांच्याशी ती मजा काय काय घडते याच्यावर ते आधारित आहे सगळी.
मामा,
धनंजय माने इथेच राहतात हा एक डायलॉग खूप प्रसिद्ध झालेला होता त्यांचा. या चित्रपटात असे काही काय डायलॉग आहेत ती खूप प्रसिद्ध होती आणि
ते तुम्ही काढा ना, मी
तुमच्यानुसार
धनंजय माने का आम्ही काढलेले आहे, लोकांनीच काढलंय ना.
सर, तो खूप हिट झालेला.
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम दोन्ही तुम्ही केलेत, फरक सांगा.
दोन काय बनवून प्रेम प्रेम
बनवा बनवीतलं प्रेम आणि जमवा जमवीतलं प्रेम त्यातला फरक
नाही, ती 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 यंग याची प्रेम होत ते.
फरक विचारतोय.
आता आता फरक काय सांगू आता मी?
आम्हाला साठी जायचं हो.
मग काय असतं, तुम्ही यंग असताना केलं असेल प्रेम, तर ते तुम्हाला माहिती आहे काय ते, तेच आहे त्याच्यात. आणि आता तुम्ही जर केलं नसेल किंवा आता याच्या पुढे कराल किंवा तुम्हाला येईल तो करून बघा.
हे होऊ दे.
सर, फर्स्ट टाइम जेव्हा आपण स्क्रिप्ट बघितली तर पहिला रिएक्शन आपलं काय होतं?
माझी पहिली रिॲक्शन ते वाचल्यानंतर लगेच भाऊ पडला, कारण मला ती अतिशय आवडली. मला तिथं बांधणी आवडली, मला तिचा थॉट आवडला, मला तिची लाईन आवडली.
सर,
की काय असतं की प्रेम हे नुसतं शारीरिक असू शकत नाही, मानसिक पण असू शकतो. तुम्ही मनातून पण एकमेकांची बांधले जाऊ शकता. मैत्री, निखळ मैत्री होते अशी पण लोक आहेत की त्यांना बाकी काही त्याच्यातून हेतू नसतो. अशा प्रकारची कॉमेडी आतापर्यंत मला वाटत नाही कुणी केली असेल, पण ही अशी पहिल्यांदाच येते. आणि असं म्हणजे उथळ काही नाही तिच्यात, फालतूगिरी नाहीये, डबल मिनिंग नाही, काही नाही, काही काही नाही.
स्टोरीचं नरेशन झाल्याबरोबर अशोकनी पण आणि मी पण दोघांनी हा म्हणून कारण आ- आता ह्या वयात इतकं सुरेख स्क्रिप्ट मिळणं आणि अ, सबंध जमून राजकमल सारखं प्रोडक्शन बॅनर मिळणं आणि lokesh gupte
हो, lokesh gupte सारखा डायरेक्टर.
दोघांनी, विभव आणि लोकेश फार छान.
वास्तविक तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, त्यांनी त्यांना नाही बसवलं तुम्ही.
आणि तुमचं
विचारणार आहोत, विचारणार आहोत.
विचारलं कधी?
किती?
अहो, त्याला विचार बघा, तुम्हाला त्राण राहिलं पाहिजे, त्याला बोलायला त्राण राहिलं पाहिजे ना.
नाही सर, ठेवावंच लागतं आम्हाला.
तुमच्यासारख्या व्यक्ती असल्यावर आम्हाला राहणारच राहणारच.
आणि तुमच्यासारखं असल्यावर
Last question, last.
Sir, समाजाचा दृष्टिकोन.
त्याला खरंच मी बोलवतो, तुम्हाला फार आणि सांगेल, कारण त्याची स्वतःची चुकी आहे.
ताई, एकंदरीत ही जमवाजमवी जमून ज- जुळून आली आहे असं वाटतं का तुम्हाला?
जमली आहे का?
उत्तम उत्तम जमली, उत्तम जमली आहे आणि लोकांचा प्रतिसाद अप्रतिम आहे.
फार छान.
आमच्याकडे रकाने रकाने ब- निबंध पाठवतात लोक. इतकं एन्जॉयबल मूवी अनेक वर्षात बघितली नाही या वयाच्या प्रेमकथेत.
ताई, एखादा डायलॉग मग, एखादा डायलॉग चित्रपटात.
जोडीचा जोडीचा.
नाही नाही, असं डायलॉग नाही ते.
तरी एखादा एखादा
गरम होत आहे नाही? गरम होत आहे. हो, हो, म्हणजे
Thank you thank you.
हे आमचे डायरेक्टर आहे, हे असे.
फक्त सर, प्रेक्षकांना अपील काय करायला?
मी अभिनंदन करेन की बऱ्याच वर्षांनी एक निखळ, स्वच्छ, थोडीशी हळवी, थोडीशी तुम्हाला पूर्ण गुलगुले करणारी अशी कॉमेडी आलेली आहे, तर प्रत्येकाने जरूर ती बघावी, त्यांना ती निश्चित आवडेल असं मला वाटतं.
मामा, गाणे किती आहेत आणि तुमच्या वाट्याला किती गाणे आले?
हा चित्रपट फक्त चित्रपट गृहातच प्रदर्शित होणार आहे, ओटीटी वर येणार नाही.
गाणी, गाणी.
येणार नाही.
त्यामुळे त्याचा आनंद मोठ्या पडद्यावरच घ्यावा आणि नाहीतर तुमची अ, जमवाजमवी चुकणार.
हो.
जमवाजमवी होईल.
काय होतं, पिक्चर एका एका ठिकाणी सुरू होऊन असा हळूहळू हळूहळू असा बदलत जातो, ते तुम्हाला फार छान वाटेल ते.
आता आपण बघूया.
गाणे गाणे किती आहेत मामा त्यात?
का?
गाणी.
आहे तीन चार
गाणी दोन तीन दोन तीन गाणी आहेत.
तुमचा नाच बघायला मिळेल का गाण्यावर?
गाणी.
आता कोणाला बोलू का?
नाही, गाण्यावर
चालेल चालेल चालेल.
नाही, आता तो नाच केलं तर गेले दिवस.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, अं, वय असं आहे त्याचं की ते डान्सच्या भानगडीत पडणार नाही, तरी देखील थोडासा डान्स आहे.
भगवान डान्स.
अशोक मामा डान्स.